नमस्कार, आजची तारीख 20 जून 2025. पुढील पाऊस कसा राहणार आहे पाहणारा खूप महत्त्वाचा व्हिडिओ. मन लावून ऐका सगळ्या गोष्टी. आजच्या तारखेपासून पुढील 24 तारखेपर्यंत, कारण 24पासून परत स्प्रेड वाढणार आहे पावसाचा आता. परंतु आज सध्या पाऊस कसा राहील, 24पासून 24पर्यंत फार विशेष पाऊस कुठेच नाही आहे. 19ला जो काल पाऊस झाला ते कोणतेही <clears throat> prediction आपल्याला त्याचं नव्हतं, परंतु जे पूर्वेकडे जी सिस्टम तयार होते, ठीक आहे, पूर्वेकडे जी सिस्टम तयार होते महाराष्ट्रात, ती बंगालच्या उपसागरापासून उडीसा पूर्व भाग, छत्तीसगड अशी ते पूर्ण सिस्टम होती. तो पाऊस गोंदिया, गडचिरोली, भंडारा, चंद्रपूर, नागपूर, वर्धा, यवतमाळ, अमरावती, अकोला, वाशिम, हिंगोली, नांदेड, बुलढाणा, जालना आणि संभाजीनगरपर्यंत झाला. काही भाग वगळता या संपूर्ण जिल्ह्यापर्यंत तो पाऊस झाला. आता ती सिस्टम वारंवार तयार होणार, ते आजसुद्धा तशी एक परिस्थिती निर्माण होणार, परंतु ते कुठे पाऊस देणार कुठे नाही देणार. पण 24 तारखेपासून जी सिस्टम तयार होणार आहे, 24 तारखेला काय, तर 24 तारखेला आपल्याला पश्चिम किनारपट्टीवर जो सध्या पाऊस दिसत आहे तिथून सुरुवात करू. पश्चिम किनारपट्टीवर जो सध्या पाऊस दिसत आहे तो पाऊस चालू राहणार. तो पाऊस सध्या जो आहे तो पश्चिम किनारपट्टीचे लगतच्या जिल्ह्याचा पश्चिम भाग, म्हणजे जसं की नाशिकचा पश्चिम भाग, अहिल्यानगरचा पश्चिम भाग, पुणेचा पश्चिम भाग, साताऱ्याचा पश्चिम भाग, कोल्हापूरचा पश्चिम भाग, इथे पाऊस चालू आहे, तो चालू राहणार. परंतु 24पासून त्याचा स्प्रेड वाढणार, म्हणजे आत्ता जे नावं घेतले याच्या पूर्वेकडे सुद्धा तो पाऊस पडणार. पाऊस कुठे नाही तर पाऊस साताऱ्याचा पूर्व भाग, सांगलीचा पूर्व भाग, सोलापूर, धाराशिव, बीडचा जो दक्षिण भाग आहे, लातूर, नांदेड, हिंगोलीचा दक्षिण भाग, परभणीचा दक्षिण भाग आपल्याला अत्यंत कमी पाऊस सध्याच्या परिस्थितीत पाहायला मिळत आहे. आणि मी जे दोन टप्पे 4-4 दिवसाचे सांगतोय, म्हणजे 28-29 तारखेपर्यंत, तर त्या दरम्यान आपल्याला तो पाऊस कमीच पाहायला मिळणार आहे. ठीक आहे, आता आपण पुढे जाऊ 24 तारखेपासून. तर आता 24 तारखेपासून उत्तर महाराष्ट्रात ॲक्टिव्हिटी वाढणार आणि विदर्भात विशेषतः पावसाला सुरुवात होणार. सोबतच जिल्ह्याचे नावं घेतो तर विदर्भापासूनच, म्हणजे विदर्भाचे 11 जिल्हे, नाव घेण्याची गरज नाही, 11 जिल्ह्यातही पाऊस आपल्याला 24 तारखेच्या पुढे पाहायला मिळणार आहे, 11ही जिल्हे. त्यानंतर वगळता उत्तर महाराष्ट्रात आपल्याला असा ॲव्हरेज पाऊस पाहायला मिळेल, म्हणजे तो खूप जास्त नाही राहणार, परंतु ज्यांनी पेरणी केलेली आहे तो जीवनदायी पाऊस असा त्यावेळेस ठरणार आहे. परंतु बाकी मी जे नावं घेतले जसं सांगली, सातारा, सोलापूर, धाराशिव, लातूर, नांदेड, बीडचा पश्चिम भाग, हिंगोलीचा पश्चिम भाग, परभणीचा पश्चिम भाग, इथे अजूनही पावसात कमतरता पाहायला मिळेल. पाऊस येणार पण पावसात कमतरता पाहायला मिळेल. त्यातल्या त्यात हिंगोली, नांदेड, परभणी, लातूर, बीड, जालना या भागात आपल्याला मोजका पाऊस पाहायला मिळेल, फार जास्त तो पाऊस राहणार नाही. ठीक आहे, त्या तुलनेत विदर्भात आपल्याला जास्त पाऊस पाहायला मिळेल. ठीक आहे, या सगळ्या बाबीवर तुमचं म्हणणं काय हे मला नक्की जाणून घ्यायला आवडेल. तुम्ही कमेंट करा. आणि बाकी बोलण्यासारख्या खूप गोष्टी आहे, पण जेव्हा मी बोलतो काही बाबी तेव्हा लोक म्हणतात फक्त पाऊस येणार की नाही सांगा, आगाऊच्या गोष्टी आम्हाला नको आहे, म्हणून मी फक्त पावसाबद्दल बोलत आहे. जर तुम्हाला इतर गोष्टीही जाणून घ्यायच्या असेल तर कमेंट करा. ज्या लोकांना पाहिजे मी सेपरेट व्हिडिओ, म्हणजे हे काय नेमकं बिहेवियर आहे मान्सूनचा, का बरं हे असं सगळं घडत आहे, याबद्दल आपण बोलण्याचा प्रयत्न करू. त्यानंतर 27 तारखेला विदर्भात पाऊस, 28 तारखेला विदर्भात पाऊस, परंतु पश्चिम किनारपट्टीवरचा स्प्रेड वाढेल. ठीक आहे, पश्चिम किनारपट्टीवरचा स्प्रेड वाढेल. आता ऐकायला जर का तुम्हाला पश्चिम किनारपट्टीवरचा स्प्रेड का वाढत नाही आहे, नैऋत्य मोसमी वाऱ्याचा जो पाऊस आहे, बघा विदर्भातील 11 जिल्हे, उत्तर महाराष्ट्रातील जळगाव, धुळे उत्तर, नंदुरबार उत्तर, बंगालच्या उपसागरातील सिस्टमचा इथे फार मोठा प्रभाव असतो. आता हा भाग जर सोडला तर नैऋत्य मोसमी वाऱ्याचा जो पाऊस असतो ना तो का कमजोर आहे पुढील व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगतो. ठीक आहे, जाणून घ्यायला आवडत असेल तर कमेंट करा. 10-12 कमेंट जर असल्या ह्या गोष्टीच्या की मान्सून ह्या भागात का कमजोर आहे, इकडे का कमजोर आहे, तर ते मी तुम्हाला अगदी सोप्या भाषेत स्पष्ट सांगतो सध्याची परिस्थिती. कमेंट करा, कमेंट जर असल्या तर मी नक्की कळवतो. ठीक आहे, तर पेरण्या ज्यांनी थांबवल्या आहे त्यांनी आणखी 2 दिवस जर थांबले तर फार फायदा होणार आहे. ठीक आहे, मध्य महाराष्ट्र आणि दक्षिण महाराष्ट्रातील परिस्थिती अजूनही काही भागात गंभीरच आपल्याला पाहायला मिळेल. ठीक आहे, तर कमेंट करा, पुढे बोलत राहू. धन्यवाद.